राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. शेतकऱ्यांचा दसरा गोड झाला असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2022 पासून 2024 पर्यंतचा केंद्र सरकारचा रखडलेला पीक विमा आता जमा होणार असल्याची मोठी अपडेट आत्ताच पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाने या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवरती आता त्याचे देखील नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पुढच्या आठवड्यामध्ये जमा होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. परंतु आता सध्या जो 2022 पासून रखडलेला पीक विमा होता तो आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्याची प्रक्रिया ही सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यामध्ये आली आहे. 2022 पासून 2024 पर्यंतचा जो काही पीक विमा मंजूर करण्यामध्ये आलेला होता याचा पहिला टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 11 ऑगस्ट 2025 रोजी जमा करण्यामध्ये आला असून आता सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याचे वितरण या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम सोडण्यास आता सुरुवात झाली आहे. राज्यातील 16 जिल्ह्यांमध्ये आता पैशांचे सर्वात आधी वितरण करण्यामध्ये येणार असल्याची मोठी बातमी मुख्यमंत्री साहेबांनी आता शेतकऱ्यांना दिली आहे. अखेर केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा मंजूर झाला असून पीक विम्याचा दुसरा टप्पा 16 जिल्ह्यांमध्ये वितरित करण्यामध्ये येत आहे. आता शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचा दुसरा टप्पा हा वितरित करण्यामध्ये येत आहे, तसेच शेतकऱ्यांना आता हेक्टरी किती रुपये मिळणार, त्याचबरोबर पीक विम्यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, त्याचबरोबर आता तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार का आणि मिळणार तर तुमच्या बँक खात्यावरती हा पीक विमा आज येणार की उद्या येणार, म्हणजे नेमका हा पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे याबद्दलची संपूर्ण अशी माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुम्ही देखील 2022, 2023 आणि 2024 या तिन्ही वर्षामध्ये जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, अखेर आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. केंद्र सरकारचा जो 2022 पासून 2024 पर्यंत जो थकलेला पीक विमा होता, म्हणजेच की थकीत असलेला सर्वच पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता पीक विम्याचा दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की सरकारच्या माध्यमातून म्हणजेच की केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा जो पहिला टप्पा होता तो या ठिकाणी 11 ऑगस्ट 2025 रोजी देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून पीक विम्याचा पहिला टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आलेला होता. मात्र पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये बहुतांश शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिले होते आणि जे शेतकरी वंचित राहिले होते अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा होती. असे शेतकरी वारंवार पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न विचारित होते, कारण की शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज होती आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा जो दुसरा टप्पा आहे तो या ठिकाणी वितरित करण्यासाठी सरकारने अखेर आता मान्यता दिली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आणि या नुकसानीचे पंचनामे करण्याचे सध्या काम सुरू असल्यामुळे पीक विम्याचा दुसरा टप्पा जो आहे तो या ठिकाणी वाटप करायला उशीर झाला. म्हणजेच की राज्यामध्ये सध्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सर्व अधिकारी त्या ठिकाणी पंचनामे करण्याच्या कामामध्ये व्यस्त होते, त्यामुळे देखील पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप करायला उशीर झालेला होता. मात्र अखेर आता सरकारच्या माध्यमातून निर्णय जाहीर केला असून पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आलेली आहे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2022 पासून 2024 पर्यंत जो पीक विमा या ठिकाणी रखडलेला होता तो तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणारच आहे. मात्र त्यासोबत आता सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई देखील जमा करण्यामध्ये येणार आहे, कारण की ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यामध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून ही नुकसान भरपाई देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, 2022 पासून जो 2024 पर्यंत थकीत पीक विमा होता तो या ठिकाणी कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांचा जास्त पीक विमा असल्यामुळे आता कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांसाठी सर्वात जास्त पीक विमा सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आलेला आहे, कारण की 2022मध्ये, 2023मध्ये आणि 2024मध्ये या तिन्ही वर्षामध्ये कापूस आणि सोयाबीन पिकाचे जास्त या ठिकाणी नुकसान झाले होते. त्यामुळे आता कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांचा जास्त पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याच्या लाभासाठी काही कामांची पूर्तता करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही अर्जंट सूचना देखील या ठिकाणी देण्यामध्ये आलेल्या आहेत. आता लक्षपूर्वक बघत चला. जर तुम्हाला देखील पीक विम्याचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी eKYC केलेली असावी लागणार आहे, कारण की आता पीक विम्याच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून eKYC करणे अनिवार्य करण्यामध्ये आलेले आहे. त्याचबरोबर पीक विम्याच्या लाभासाठी तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे फक्त अशाच शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून पीक विमा देण्यामध्ये येणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी फार्मर ID काढली नसेल तर फार्मर ID काढून घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या. आणि तुमचे जर आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्या. या तिन्ही कामांची पूर्तता करणे अत्यंत आवश्यक आहे. आता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी काही जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे, म्हणजेच की आता दुसरा जो टप्पा आहे तो आता सर्वाधिक 16 जिल्ह्यांमध्ये वितरित करण्यामध्ये येणार असून आता 16 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता लक्षपूर्वक बघा, यामध्ये लातूर जिल्हा असेल. आता लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा हा थकीत होता, म्हणजेच की 2022 पासून 2024 पर्यंत जो थकीत पीक विमा होता तो आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. यामध्ये आता लातूर जिल्हा असेल, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर यवतमाळ, बीड, बुलढाणा, सातारा, कोल्हापूर आणि अकोला या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू झालेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 16 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता सर्वात आधी म्हणजेच की दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वात आधी 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. 2022 पासून थकीत असलेला सर्वच पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, म्हणजेच की SBI bank आहे, पोस्ट बँक आहे, महाराष्ट्र बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे, यासारख्या बँकेमध्ये या ठिकाणी पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या जिल्ह्यातील कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार, तर बघा, ज्या शेतकऱ्यांचा 2022 मध्ये, 2023 मध्ये आणि 2024 मध्ये म्हणजेच की या तिन्ही वर्षाचा ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर होता परंतु मंजूर असून देखील त्या ठिकाणी पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला नव्हता. तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर फक्त थकीत असलेलाच पीक विमा हा सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यामध्ये येत आहे. आता पीक विम्याचे स्टेटस चेक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर दाखवत आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की आम्हाला आता किती पीक विमा मिळणार? तर बघा, आता पीक विम्याचे स्टेटस चेक केल्यानंतर त्या ठिकाणी तुमची जेवढी रक्कम मंजूर दाखवत असेल तेवढी तेवढी रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. म्हणजेच की त्या ठिकाणी जर 1 लाख रुपये रक्कम मंजूर दाखवत असेल तर तुमच्या खात्यावरती 1 लाख रुपये जमा होतील. जर त्या ठिकाणी साधारणतः 25,000 दाखवत असेल तर 25,000 तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील आणि त्या ठिकाणी जर 2,000 रुपये दाखवत असेल तर 2,000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील. अशा पद्धतीने आता या ठिकाणी रक्कम वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच जमा होणार आहे, कारण की ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यामध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता 2022 पासून 2024 पर्यंत थकीत असलेला पीक विमा अजून बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वाटप होत आहे आणि अशा बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुढचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर त्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.